नगरपालिका आणि नगर परिषदेच्या निवडणुकांचं बिगुल वाजत असताना एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत अंतर्गत मतभेद उफाळून आलेत. निवडणूक काळात हा वाद चव्हाट्यावर आल्याने चर्चेला अधिकच चालना मिळाली. छत्रपती संभाजीनगरमध्ये शिंदे गटातील दोन नेत्यांमध्ये अंतर वाढल्याचं स्पष्टपणे दिसून आलं. महापालिकेच्या नियोजनासाठी घेतल्या जाणाऱ्या महत्त्वाच्या बैठकांमधून मला जाणीवपूर्वक दूर ठेवलं जातंय, असा गंभीर आरोप जिल्हा प्रमुख राजेंद्र जंजाळ यांनी आमदार संजय शिरसाट यांच्यावर केलाय. जंजाळ म्हणाले की एकनाथ शिंदे यांनी बंड करून सुरतला गेल्यानंतर परिस्थिती अनिश्चित होती. ती कोणत्या पदावर राहतील हे आम्हालाही माहित नव्हतं. तरीही आम्ही सुरुवातीपासून त्यांच्यासोबत उभे राहिलो. त्यांनी मला जिल्हा प्रमुख पदाची जबाबदारी दिली आणि मी ते मनापासूनही पार पाडली. पक्षालाही चांगलं यश मिळालं. शिवसेना वाढीसाठी अनेक वर्षे काम करणाऱ्या कार्यकर्त्यांनाही संजय शिरसाट यांनी डावलत असल्याने पक्षात नाराजी वाढत असल्याचं जंजाळ यांनी स्पष्ट केलंय. ते पुढे म्हणाले की पक्षात अन्याय होत आहे असं वाटल्यास कार्यकर्ते दूर जातात. शिरसाट यांनी कोणाला घेऊन बसायचं हा त्यांचा अधिकार आहे, पण पक्षाच्या अधिकृत बैठकीमध्ये जिल्हा प्रमुख असणे हा एक अलिखित नियम आहे, असंही जंजाळ यांनी म्हटलंय.